आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना बीड जिल्ह्याच्या वतीनं चोवीस डिसेंबर असल्यामुळं म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी अरबी समुद्रात शिवस्मारकाचं भव्य उद्घाटन केलं होतं त्याची जाहिरातबाजी करण्यात आली होती ग्रामपंचायत लेवलपर्यंत त्याचे डिजिटल फ्लेक्स अशा स्वरूपाची जाहिरातबाजी करून प्रचंड कोट्यवधी रुपये खर्च करून ज्या उद्घाटन केलं होतं परंतु आज सात वर्ष झाले तब्बल त्या विषयाला तरीसुद्धा अरबी समुद्रात शिवस्मारकाच्या बाबतीतली साधं एक वीडसुद्धा उभा राहिलेलं नाही तसंच जे देशाचे नेते आहेत शरद पवार साहेब यांनी त्यांच्या दोन हजार नऊच्या जाहीरनाम्यात राष्ट्रवादीच्या अरबी समुद्रात शिवस्मारक करणार असं जाहीर केलं होतं परंतु तब्बल चौदा वर्ष झालेत कसल्याही प्रकारचं त्यांनी देखील याच्यामध्ये पुढाकार घेतला नाही त्या तुलनेत सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी अशी भूमिका घेतली होती किंवा अरबी समुद्रात शिव स्मारक हे थोडं किचकट आहे त्याऐवजी महाराजांचे गड किल्ले सुधारा आए, ही खरी स्मारकं आहेत ते स्मारक बघायला लोक येतील परंतु त्यावेळेस राजसाहेबांना टीकेचं धनी व्हावं हो लागलं आणि आज आपण पाहत असाल सात वर्षानंतर सन्मान्य राज्यसभेची भूमिका योग्य होती आज कसल्याही प्रकारचं शिवस्मारकाचं काम एक इंच देखील झालेलं नाही आणि त्याच्या आठवण म्हणून सरकारला आठवण व्हावी आणि जनता आपल्याकडे विसरते त्याच्यामुळे जनतेला देखील नोंद व्हावी याच्यासाठी आम्ही या प्रकारची अनोखी बॅनरबाजी बीड शहरामध्ये केलेली आहे तीन वर्षापासून आता मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी काळा केक कापून निषेध केला होता त्याच्यानंतर त्याच्या अगोदर बॉम्बा मारून आंदोलन करण्यात आलं होतं परंतु ह्या म्हणजे ह्यांना शिवाजी महाराजांच्या बाबतीत काही घेणं देणं नाही आहे फक्त निवडणुकीच्या तोंडावर शिवरायांचा वापर क कर, करण्यापत यांची दरवर्षीची भूमिका असते एकीकडं एक राम मंदिर उभं राहतं आहे आम्हाला राम मंदिर होण्याचा आनंदच आहे परंतु राम मंदिर पर हे किचकट प्रक्रियेतून यांनी पूर्ण केलं आहे परंतु शिवरायांचं स्मारक न करून यांनी महाराष्ट्राचा अपमान केलेलं आहे असं मी या ठिकाणी आम्हाला वाटतं आहे काय मागणी करणार आमची मागणी हे राहील की या चोवीस डिसेंबरला आता आम्ही फ्लेक्स केलं आहे मागच्या वर्षी आंदोलन केलं आहे आता येत्या शिवजयंतीला एकोणीस ये फेब्रुवारीच्या त्याच्यामधल्या काय ज्या प्रोसेस असतील त्यांनी त्या कराव्यात आणि अरबी समुद्रामध्ये शिवस्मारकाच्या बाबतीतलं काम त्यांनी पुढे रेटून न्यावं